आणि इथं मात्र तुम्ही आता कर्माचा संन्यास म्हणजे कर्माचा त्याग सांगत आहात, याविषयीचा आपला विचार विनिमय चालू आहे. मग आपण त्यातून तोडगा असा काढला होता सत्याहत्तर पान नंबरच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये की जो गृहस्थी आहे त्यालाही समुच्चय आहे आणि गृहस्थी सोडून इतर आहेत त्यांनाही समुच्चय आहे. गृहस्थाला कसा समुच्चय आहे तर त्याला ज्ञान तर दोघांनाही आहे, त्याला श्रौत कर्म आहे आणि स्मार्त कर्म आहे. आणि गृहस्थेतराला ज्ञान आहे आणि स्मार्त कर्म आहे, त्याला श्रौत कर्म का नाही? तर आपण उत्तर दिलं होतं की ते गृहस्थी नाहीत, बायको असल्याशिवाय इतर कर्मात प्रवृत्त होता येत नाही. गृहिणी गृहम गृहिणी इति उच्यते. गृह शब्दाचा अर्थ गृहिणी असा होतो. गृह म्हणजे काय? गृहिणी. स्थ म्हणजे सोबत राहणारा. गृहिणी सोबत राहणाऱ्याला गृहस्थ असे म्हणतात, असं आपण बघितलं. तर त्याला अधिकार असल्यामुळे त्याला श्रौत कर्मही आहे आणि गृहस्थेतराला श्रौत कर्माचा अधिकार नसल्यामुळे त्याला फक्त कोणतं कर्म आहे? स्मार्त कर्म आहे. तर एतदपि विरुद्धम. तर हे सुद्धा तुमचं म्हणणं बरोबर नाही. का तर गृहस्थसेव स्मार्त कर्मणां समुच्चयात ज्ञानात मोक्ष प्रतिषिध्यते न तु आश्रमांतराणाम इति कथम विवेकीभिः शक्यम अवधारयितुम. तर गृहस्थेतराला गृहस्थ्याला स्मार्त कर्माच्या समुच्चयासहित जर ज्ञान असेल तर त्याला मोक्ष मिळत नाही, म्हणजे त्याला श्रौताचीही जरूरत आहे असा भाव कळतंय ना तुम्हाला? केवळ स्मार्त आणि ज्ञान असं जर केलं तर गृहस्थाला मोक्ष मिळतो का? नाही. पण मात्र तो इतरांना मिळतो. पण मात्र तो तर हे कोण्याही बुद्धिमान माणसाकडून स्वीकारण्याची गोष्ट नाही, कोणाला पटणार नाही. किंच अधिक दुसरं असं किंच यदि मोक्ष साधनत्वेन स्मार्तानि कर्माणि ऊर्ध्वरेतसां समुच्चयन्ते तथा गृहस्थस्यापि इष्यतां स्मार्तैः एव समुच्चयः न श्रोतैः. थोडासा अन्वय असा करा. किंच यदि ऊर्ध्वरेतसां मोक्ष साधनत्वेन स्मार्तानि कर्माणि समुच्चयन्ते तथा गृहस्थस्य अपि स्मार्तैः एव समुच्चयः इष्यतां न श्रोतैः न श्रोतैः. अर्थ असा होते बघा, किंच यदि ऊर्ध्वरेतसाम, ऊर्ध्व रेत म्हणजे वीर्य आणि ऊर्ध्व म्हणजे वर जाते. सहसा कोणाचंही वीर्य हे अधोगामी असते, खाली जाते. पण जे विशिष्ट साधना करतात, ब्रह्मचर्याचं पालन करतात, त्यांचं वीर्य वर जाते, म्हणून त्याला ऊर्ध्वरेतस म्हणतात. सामान्यतः कोण्याही जीवाचं वीर्य खाली जाते, पण ऋषीमुनींचं वीर्य वर जाते, मेंदूकडे जाते. तर ऊर्ध्वरेतसाम, जे ऊर्ध्वरेत आहेत, ऋषीमुनी आहेत, मोक्ष साधनत्वेन, मोक्षाचं साधन म्हणून स्मार्तानी कर्मानी समुच्चयन्ते की नाही? मोक्षाचं साधन म्हणून स्मार्त कर्मासोबत समुच्चय सांगितला ना, अर्थातच समुच्चयातला दुसरा कोण आहे मग? ज्ञान. समुच्चयन्ते तथा, जसं तुम्ही ऊर्ध्वरेतसाला सांगितलं, तथा गृहस्थस्य अपि, मग गृहस्थ तर हा अधोरेतस असते, मग तर तुम्ही कमी शक्तीच्या माणसाला जास्त कामं सांगून राहिले, जास्त शक्तीच्या माणसाला कमी सांगून राहिले. हे तुम्हाला योग्य कळून नाही राहिलं. तुम्ही पहिल्या वर्गातल्या पोराला तुरीचं पोतं उचलायला सांगता आणि बी कॉमच्या पोराला मुरमुऱ्याचं पोतं उचलायला सांगता, मग हे असं चुकलं नाही का तुमचं? गृहस्थस्यापि स्मार्तैः एव समुच्चयः इष्यताम, इष्यताम म्हणजे सांगायला पाहिजे. तर गृहस्थ्याला तुम्ही स्मार्त कर्मासोबतच समुच्चय सांगायला पाहिजे, न श्रोतैः. जे श्रौत कर्म आहेत त्याची अपेक्षा गृहस्थ्याला सुद्धा नसावी असं तुम्ही म्हणायला पाहिजे. असं बोलला तो बोलताना समजा उत्तर पक्षी, पूर्वपक्षी उत्तर देणार, ओ भाऊ ते काय आमच्या म्हणण्यावर आहे काय? म्हणजे गृहस्थ्यानं स्मार्त कर्म करा, श्रौत कर्म कर्म आम्ही म्हणून राहिलो काय, आणि ऋषी मुनींना फक्त स्मार्त कर्म कर्म आम्ही म्हणून राहिलो काय? जशी वेदाची आज्ञा असेल भाऊ तसं बोला लागते. तू का वेदाला शिकून राहिला काय? पूर्वपक्षी बोलते, अथ श्रौतैः च स्मार्तैः गृहस्थस्य एव समुच्चयः मोक्षाय ऊर्ध्वरेस ऊर्ध्वरेतसां तु स्मार्त कर्म मात्र समुच्चयात ज्ञानात मोक्ष इति.
कळालं का? हे आमचं म्हणणं नाही, इति म्हणण्याने सगळा अर्थ बदलून गेला. म्हणजे हे आमचं म्हणणं नाही, हे असं वेदापुराणाचं म्हणणं आहे, शास्त्राचं म्हणणं आहे. काय? श्रौतैः च स्मार्तैः गृहस्थस्य एव समुच्चयः मोक्षाय. श्रौतकर्मासोबत आणि स्मार्त कर्मासोबत ज्ञानाचा समुच्चय आहे गृहस्थ्याला. कशासाठी? मोक्षाय, मोक्षा. आणि ऊर्ध्वरेतसाम, जे ऊर्ध्वरेतस आहेत म्हणजे गृहस्थी नाहीत, म्हणजे ब्रह्मचारी आहे, वानप्रस्थी आहे, संन्याशी आहेत, हे ऊर्ध्वरेतस पदाने घ्यायचे. कोण कोण? ब्रह्मचारी, वानप्रस्थी आणि संन्यासी. तू स्मार्त कर्म मात्र समुच्चयात, त्यांना फक्त श्रुतीनं काय सांगितलं? स्मार्त कर्मासोबतच ज्ञानाचा समुच्चय त्यांनी करावा. ज्ञानात मोक्ष इति. तर स्मार्त कर्माच्या समुच्चयानेच जर ज्ञान असेल स्मार्त कर्मासहित तरच त्यांना काय मिळून जातो? मोक्ष. त्यांना श्रौत कर्माची जरूरत नाही. मग जर त्यांनी केले तर काय होईल रे ऋषी? मोक्ष मिळणार नाही. हा, अरे ते करूच शकणार नाही. आता बायकोजवळ बसवा लागते. बोला आता ब्रह्मचार्य बायकोजवळ तिथे भांडणं होती, हे म्हणते मी बसतो, मी म्हणते मी बसतो, असं होईन का? गृहस्थाला होऊ शकते असं, ब्रह्मचार्याचं संन्याशाचं असं होईन काय? चला हा तर कळालं मग तुम्हाला. श्रौत श्रौत आणि स्मार्तासोबत ज्ञानाचा समुच्चय आहे असं आमचं म्हणणं असतं तर आम्ही ना कशाला त्याच्यावर वजं टाकलं असतं बा. आमच्या हाती असतं तर आम्ही म्हणलं असतं छू म्हणलं की मोक्ष, मग आम्ही ज्ञानाचे काम नसतं पुढे दिलं. पण भाऊ वेदाचीच तशी आज्ञा आहे की गृहस्थाचा ज्ञानाशी समुच्चय दोन कर्माचा आहे आणि ऊर्ध्वरेतस म्हणजे कोण कोण? संन्यासी. यांचा मात्र कोण्या कर्मासोबत समुच्चय आहे? फक्त स्मार्त. आलं लक्षात? उत्तर पक्षी, उत्तर पक्ष आता हा काय उत्तर देते बघा. तत्र एवं सती मग गृहस्थस्य आयास बाहुल्यम श्रौतम स्मार्तम च बहुदुःख रूपम कर्म शिरसी आरोपितम स्यात्. का हो? हा तर मग अन्याय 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 हा का? तत्र एवं सती असं जर असेल तर कसं असेल तर रे, गृहस्थाला दोन कर्म आणि ऊर्ध्वरेतसाला एक कर्म असं जर असेल तर गृहस्थस्य आयास बाहुल्यम, आयास म्हणजे कष्ट, कष्टाचं बाहुल्य आहे की नाही रे त्याला? का बरं? श्रौतम स्मार्तम च बहुदुःख रूपम. त्यानं श्रौत कर्म करायचं, स्मार्त कर्म बहुदुःख रूपम कर्म शिरसी आरोपितम स्यात, त्याच्या डोक्यावर ते ओझं ठेवल्यासारखं होईल. हा गृहस्थ्यावर अन्याय आहे, हा अधोरेतसावर अन्याय आहे. कोणावर अन्याय आहे हा? अधोरेतस. आणि दुसरे कोण? ऊर्ध्वरेतस. अधोरेतस कोण? गृहस्थी. आणि ऊर्ध्वरेतस संन्याशी. शिरसी आरोपितम स्यात. पटलं काय हे? उत्तर पक्षी म्हणला बा हा तर अन्याय आहे बा त्या अधोरेतसावर, त्याच्याच्याने एक धड होईना आणि त्याला तुम्ही श्रौत कर्माचंही ओझं दिलं आणि स्मार्त कर्माचंही ओझं दिलं. अथ गृहस्थस्य एव आयास बाहुल्य कारणात् मोक्षः स्यात् न मोक्षः आश्रमांतराणां श्रौत नित्यकर्म रहितत्वात्. अन्वय करा थोडा. आयास बाहुल्य कारणात् गृहस्थस्य एव मोक्षः स्यात्, कॉमा श्रौत नित्य कर्मराहित्यात आश्रमांतराणां न केला का रे अन्वय? आश्रमांतराणां न, नच्या पुढे अध्याहार करा मोक्षः, न मोक्षः.
कोणतं झालं रे? हा, असं का? हा, आयास बाहुल्य कारणात गृहस्थ सेव मोक्ष स्यात्. काम आहे ना. कष्ट कोणाला जास्त करायला लागून राहिले रे? अधोरेतस आला की ऊर्ध्वरेतस आला? मग अधोरेतस म्हणजे कोण? गृहस्थ. आयास बाहुल्य कारणात, आयास म्हणजे कष्ट, कष्ट बाहुल्य म्हणजे बहुत भरपूर, कारणात या कारणामुळे गृहस्थसेव मोक्ष स्यात्. कष्ट भरपूर असल्यामुळे गृहस्थालाच मोक्ष मिळतो. आश्रमांतराणाम म्हणजे ऊर्ध्वरेतस श्रौत नित्यकर्म रहितत्वात. याला श्रौत कर्म आहे का? इतरांना म्हणजे आश्रमांतर्यांना श्रौत कर्म आहे का? मग श्रौत कर्म श्रौत नित्यकर्म रहितत्वात न मोक्ष, त्याला मोक्ष मिळत नाही. तदपि असत, हे म्हणणं बरोबर नाही. कारण गृहस्थी होता पूर्व, ऐका, मग तो झाला संन्याशी, मग तो श्रौत कर्म टाकून देईन की नाही आता? आणि मग कष्ट कोण करून राहिला जास्त? गृहस्थी. संन्याशी तर कमी करून राहिला. मग त्यामुळे मोक्ष गृहस्थ्याला मिळन बुवा, कारण तो कष्ट जास्त करते. संन्याशाला ब्रह्मचार्याला मिळणार असं म्हणाल का? तर उत्तर पक्षी म्हणते असं नाही भाऊ, त्यानं गृहस्थ्याचं संन्याशी झाल्यावर त्यानं श्रौत कर्म टाकलं की नाही, ते मनानं टाकलं काय? ते बी शास्त्राची आज्ञा म्हणून टाकलं. म्हणजे शास्त्राच्या आज्ञेनं वागणाऱ्याला मोक्ष मिळते. कष्ट जास्त काय आणि भरपूर काय असं थोडी आहे. एका जणानं हिमालयात जाऊन तप केलं, सद्गुरू प्रसन्न केले, आणि एक जणानं ईर खंदत खंदत शेषनागाच्या मस्तकालोक नेले. जास्त कष्ट कोणा गेले? ईर खणणाऱ्यानं. मोक्ष कोणाला भेटन? सद्गुरूचे दर्शन झालेल्याला की ईर खणणाऱ्याला? सद्गुरू. त्यामुळे कष्ट भरपूर करणाऱ्याला मोक्ष मिळते असा थोडी नियम आहे. शास्त्रानं सांगितलेल्या पद्धतीनं करायचं बस. न लगती सायास जावे वरांतर. शास्त्रानं सांगितलं करा घरच्या घरी जप. मी एक जण जंगलात जाऊन घरचं चिंतन करून राहिलं, ते काय कामाला? तदपि असत. काय असत? ते खोटं आहे, ते सुद्धा खोटं आहे. काय खोटं आहे? की संसारिक कष्ट भरपूर करतो म्हणून त्याला मोक्ष, आणि दुसरे कष्ट कमी करतात म्हणून त्यांना मोक्ष, हे असं हे तुझं खोटं आहे असं म्हणणं. मग खरं काय? खरं तर असं आहे ब, सर्वोपनिषत्सु इतिहास पुराण योगशास्त्रे च ज्ञानांगत्वेन मुमुक्षोः सर्व कर्म संन्यास विधानात आश्रम विकल्प समुच्चय विधानाच्च श्रुतिस्मृत्योः. अन्वय करा, मुमुक्षोः दोन नंबरची ओळ. मुमुक्षोहो सर्वोपनिषद सर्वोपनिषत्सु इतिहास पुराण योगशास्त्रेचे ज्ञानांगत्वेन सर्व कर्म सर्व कर्म संन्यास विधानात श्रुतिस्मृत्योः आश्रम विकल्प समुच्चय विधानात. हा च लावायचा आधी. च श्रुतिस्मृत्योः आश्रम विकल्प समुच्चय विधानात मुमुक्षोः, या मुमुक्षुला सर्वोपनिषत्सु सर्व उपनिषदामध्ये, बरं फक्त उपनिषदातच नाही, इतिहास पुराण, इतिहास म्हणजे महाभारत, महाभारतात पुराणात बहात्तर प्रकारचे पुराण आहेत. हम्म योगशास्त्रे, योगशास्त्रामध्ये ज्ञानांगत्वेन ज्ञानाचं अंग या रूपाने सर्व कर्म संन्यास विधानात सर्व कर्माचा संन्यास विधान केलेलं आहे. आणि ते ज्ञानांग, माझ्याकडे बघा रे, जसं तुझा हात हे तुझं अंग आहे ना, तुझा कान हे तुझं अंग आहे, तसं कर्माचा संन्यास हेही एक ज्ञानाचं अंगच आहे. जसं किरण किरणच्या हाताशिवाय पुरा होत नाही, तसं ज्ञान सुद्धा कर्माचा त्याग केल्याशिवाय काम करतच नाही. कर्माचा त्याग हेही एक ज्ञानाचं काय आहे. मग कर्म टाकत टाकत जात राहतो मनुष्य. गृहस्थी असते तर श्रौतही असते आणि स्मार्तही असते. मग गृहस्थाश्रमाचा त्याग केला, संन्यासी झाला, आता श्रौत कर्माचा काय केला? त्यामुळे ज्ञानाचं कर्माचा त्याग हे ज्ञानाचं एक काय आहे. पण हे मी सांगतो का, सर्व उपनिषदात सांगितलं, इतिहासात सांगितलं, लगेच एकोणऐंशी पान नंबरावर सगळे प्रमाणात देणार आहेत आता. दिसले एकोणऐंशी पा माऊलीला ते पान नंबर दिसा ना, हां, सगळे प्रमाण सुरू होऊन जातील. मग पहिले ऐकून घ्या बा, कर्माचा त्याग हे सुद्धा का हा एक ज्ञानाचं अंग आहे. ज्ञानांगत्वेन, ज्ञानाचं ते काय आहे, अंग असल्याने सर्व कर्म संन्यास विधानात सर्व कर्माचा संन्यासाचं विधान केलेलं आहे. कोण्या रूपाने पण? ज्ञानांगत्वेन, हां, ज्ञानाचं अंग म्हणून. आणि श्रुती स्मृतीमध्ये सुद्धा सांगू का तुम्हाला, श्रुती स्मृत्यो हो, श्रुती स्मृतीमध्ये आश्रम विकल्प आणि आश्रम समुच्चय विधानात आश्रमाचा विकल्प बी सांगितला आणि आश्रमाचा समुच्चय पण सांगितला. याचं खाली स्पष्टीकरण दिलंय बघा, फुलीचं चिन्ह करून दिसते. वाच रे ऋषी दे जोऱ्यानं.
ब्रह्मचर्यस्य गृहस्थ गृहस्थ से वानप्रस्थ और वानप्रस्थ से संन्यास ग्रहण करना चाहिए। यह समुच्चय का विधान।
बस थांबा. ब्रह्मचर्य आश्रम, ब्रह्मचर्य आश्रमातून मग पंचवीस वर्ष त्याचं व्यवस्थित पालन केलं, मग गृहस्थाश्रम, गृहस्थाश्रमाचं व्यवस्थित पालन केलं, मग वानप्रस्थाश्रम, वानप्रस्थाचं व्यवस्थित पालन केलं, मग संन्यासाश्रम. बरोबर? असे हे चार आश्रम समुच्चय, बरोबर? पण क्रमसमुच्चय. आणि कुठं कुठं डायरेक्ट विकल्प, कुठं कुठं काय सांगितलं? डायरेक्ट विकल्प सांगितलं. विकल्प विकल्प कसा सांगितला मग? वाच रे माऊली, वाच रे तू.
ब्रह्मचर्य से वानप्रस्थ से या वानप्रस्थ से संन्यास ग्रहण करे, यह आश्रमों के विकल्प का विधान है.
हा, ब्रह्मचर्यात मी बोललोच नाही एकदा, ब्रह्मचर्यात प्रव्रजंती असंही सांगितलं डायरेक्ट. प्रव्रजंती म्हणजे संन्यास. ब्रह्मचर्य आश्रमातून डायरेक्ट काय घ्यावा? संन्यास. मग ब्रह्मचर्यात प्रव्रजंती म्हणल्यावर मध्ये किती जण गेले? कोण? गृहस्थ आणि वानप्रस्थ. म्हणजे असं कसं हा विकल्प आहे. हा काय सांगितलं शास्त्राने? विकल्प सांगितला की तुम्ही क्रमसमुच्चयाने जाऊ शकता, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास अशी तुम्ही जाऊ शकता. आई मला दाखवा, थोडीशी बाम लावू दे. आता मी झालो बुडा, बाम लावणं घेऊन सुरू करायला लागेल मला.
ते काय तिथं चाळीस रुपये.
खरं काय मा मायामध्ये पोरं मायामध्ये अंतर किती आहे माहिती आहे का वयाचं? फक्त सोळा वर्षाचं. ए हे बंद कर रे, पंखा बंद कर रे. राऊत बाबाला एक बांबी शिशी एकाच मिनिटात लागते. आता लागते की नाही काय माहिती. काय बाळा इथं गुदू गुदू होते ना.
असं
हा काय हां बामीन काय हां मुंग्या नाही येत मला, मुंग्या समजतात. मुंग्या आपण समजा पाय दबला नस दबली की होते ना ते, तसं नाही
आणि लोक सोडतात ना.
त्यांना नाही होत. नाही नाही त्यांना मर्दनम गुणवर्धनम, त्याच्यामुळे ते जीवन आहे. अंग दाबणं हे चूक नाहीच, त्यांना रक्तवाहिन्या रक्त अभिसरण व्यवस्थित होतं आणि मनुष्य व्यवस्थित राहतो. त्यामुळे तुम्ही बी एकमेकाच्या गच्च्या दाबून इथलं रक्ताभिसरण छान ठेवा.
बापू कधी कधी दाबत दाबत येते इथं, त्याला ते एकदम ना रे बासतो न बजे बासुरी. हम्म चला थोडंसं घेऊ. किती मिनिट झालं रे? बरं, हा कळालं का रे मग? तर म्हणजे समुच्चय पण आहे. समुच्चयाला विशेषण लावायचं, क्रम समुच्चय. तर क्रम कसा मग पहिल्यांदा, नाही तर समसमुच्चय एकाच वेळेस ब्रह्मचारी बिन गृहस्थी बिन वानप्रस्थी बिन संन्यासी असं थोडी होणार आहे. क्रम आहे ना त्यात, क्रमाचा समुच्चय आहे. आणि विकल्प समुच्चय, विकल्प पण आहे. जर तुमचा अधिकार असेल तर तुम्ही ब्रह्मचारी आश्रमातून डायरेक्ट काय घेऊ शकता? संन्यास. अधिकार असेल तर गृहस्थ आश्रमातून डायरेक्ट काय घेऊ शकता? संन्यास. अधिकार नसेल तर मग ब्रह्मचारी व्हा, ब्रह्मचार्याचे वानप्रस्थी व्हा, वानप्रस्थ्याचे संन्यासी, मग क्रमानं जा. समुच्चय अपेक्षित असेल, अधिकार नसेल तर समुच्चय, पण अधिकार असेल तर विकल्प. डायरेक्ट जाऊ शकता तुम्ही. डायरेक्ट कर्माचा त्याग, धट्टांग धडांग, श्रौत कर्म आलंच नाही. ब्रह्मचर्यातून डायरेक्ट काय झाला? संन्यासी. गृहस्थी होईल तेव्हा श्रौत कर्म येईल ना, त्याची नाही, डायरेक्टच संन्यासी. डायरेक्टच काय झाले? संन्यासी. हा, तर इथे विधान असं आहे. सिद्धम तर्हि सर्वा सर्वाश्रमीनाम ज्ञानकर्मणो समुच्चय. असं असं मग झालं की सिद्ध की सर्वाश्रमीनाम ज्ञानकर्मणो समुच्चय. अरे वळची ओळ आपण वाचली, आश्रम विकल्प समुच्चय म्हटली की नाही, म्हणजे दोन भाग आहेत ना, आश्रमाला विकल्प आहे आणि आश्रमाला समुच्चय आहे. महा म्हणते सिद्धम तर्हि सर्वाश्रमीनाम ज्ञान कर्मणो हो समुच्चय. मग ज्ञान आणि कर्माचा समुच्चय सिद्ध झाला की सगळ्यांना? कळाला का नाही कळालं काय माहित तुम्हाला? विकल्पानं का होईना तुम्ही बोलले की नाही, समुच्चय आणि विकल्प दोन आहे ना, म्हणजे ही विकल्प बोलणं झालं, समुच्चय आणि विकल्प. तर मग झालं की सिद्ध, सगळ्या आश्रमांना ज्ञानकर्माचा काय आहे? समुच्चय आहे. अरे न काही बोलत असं नाही. मुमुक्षोहो सर्व कर्म संन्यास विधानात. अरे तू जे म्हणतं की सर्वाश्रम्यांना ज्ञानकर्माचा समुच्चय आहे, तर न असं बरोबर का? कारण मुमुक्षुला ज्ञान आणि कर्माचा संन्यास सांगितला. सर्व कर्म ज्ञानाचा म्हणतो, सर्व कर्माचा काय सांगितला? संन्यास सांगितलं. कुठं सांगितला? तर ते प्रमाण उद्या घेऊ आपण. ओम.